आहे सुखदुःखाने छलले. दुःखाने तर मजला छल्लेच आहे, दुःखाने तर मजला छल्लेच आहे, पण सुखही आता छळत आहे. दुःखाने तर मजला छल्लेच आहे, पण सुखही आता छळत आहे. माझ्यानेच माझ्या जखमेवर मीठ मात्र आता चोरले आहे. ओल्या पापण्याही आता आतल्या आत दाटू लागल्या आहेत. ओल्या पापण्याही आता आतल्या आत दाटू लागल्या आहेत. जखमेवरच्या खपल्याही जणू काही रडू लागल्या आहेत. मोकला श्वास सुद्धा आता आतल्या आत गुदमरू लागला आहे. मोकला श्वास सुद्धा आता आतल्या आत गुदमरू लागला आहे. काळिंजही आता मरणाच्या भुकेने व्याकुळ झाला आहे. काळिंजही आता मरणाच्या भुकेने व्याकुळ झाला आहे. देहही आता वादळ वाऱ्यांशी झुंज देऊ लागला आहे. देहही आता वादळ वाऱ्यांशी झुंज देऊ लागला आहे. चालती पाऊलेही आता मागे वळू लागली आहेत. चालती पाऊलेही आता मागे वळू लागली आहेत. वेदनाही अंतकरणाशी खेळ खेळू लागले आहेत. वेदनाही अंतकरणाशी खेळ खेळ लागले आहेत. उगवत्या उदयाचा उगवत्या उदयाचा उजेड जणू काही मनामध्ये अंधार दाटवीत आहे. जणू काही मनामध्ये अंधार दाटवीत आहे. धन्यवाद.